खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा.
तालुक्यात गांजाची शेती उघडकीस, पण महसूल यंत्रणेची पाहणी यंत्रणा प्रश्नांकित. शिरपूर तालुक्यातील महादेव दोंदवाडा शिवारात सापडलेली 820 किलो गांजाची बेकायदेशीर शेती ही केवळ अंमली पदार्थ विरोधी कारवाई नसून ती महसूल प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना ठरली आहे. गांजाची झाडे, फुले व बोंड्यासह पूर्ण वाढलेली आढळून येणे हे पीक एका दोन दिवसात उगवलेले नसल्याचे स्पष्ट करते. शेती स्वतःची असल्याची कबुली आरोपीने दिल्यानंतर संबंधित जमिनीची पीक पाहणी, नोंदी, सातबारा तपासणी आणि क्षेत्रभेटी वेळेवर झाल्या होत्या का, हा प्रश्न उपस्थित होतो. महसूल प्रशासनाची जबाबदारी केवळ कागदोपत्री नोंदीपुरती मर्यादित नसून प्रत्यक्ष जमिनीवरील वापरावर लक्ष ठेवण्याचीही आहे. पोलीस विभागाने मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे तातडीने कारवाई करून मोठ्या प्रमाणात गांजा जप्त केला, हे नक्कीच कौतुकास्पद आहे. मात्र अशा प्रकारची लागवड वेळेत हेरली गेली असती तर इतक्या मोठ्या प्रमाणावर गांजा तयारच झाला नसता, अशी प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी महसूल व पोलीस प्रशासनात नियमित माहितीची देवाणघेवाण, संयुक्त पाहणी आणि स्थानिक पातळीवर अधिक सतर्कता आवश्यक असल्याचे या घटनेतून अधोरेखित झाले आहे.
आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात एक इसम हा गांजाची शेती करत आहे, अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि महसूल विभागाच्या शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे हे लावलेलं आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साहाय्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा.